नमस्कार मित्रांनो, आज आपण ज्ञानेश्वरीतील कोणत्या 5 ओव्या आपल्या त्वचेचे आजार बरे करू शकतात ते पाहणार आहोत. याआधीही आपण ज्ञानेश्वरीतील 5 ओव्या ज्या आपल्या सांध्यांचे व हाडांचे आजार बरे करतात त्या पाहिल्या. त्यानंतर कानांचे आणि डोळ्यांचे आजार बरे करणाऱ्या, नंतर हृदयाचे आजार बरे करणाऱ्या अशा 5-5 ओव्या पाहिल्या. आपण आमच्या त्या व्हिडिओंना खूप उत्तम प्रतिसाद दिला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असाच चांगला प्रतिसाद देत राहा ही विनंती. आणि आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनवर पण क्लिक करा, म्हणजे आमचे नवीन व्हिडिओ आले की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. स्वामी सवैतानंदांनी त्यांच्या पुस्तकात याची नोंद केलेली आहे. तसेच ज्ञानेश्वरीतील मंत्रविद्या या पुस्तकातही हा संदर्भ आलेला आहे आणि बऱ्याच लोकांना ह्या ओव्या 7-8 वेळा रोज म्हटल्याने खूप फरक वाटलेला आहे. या उपायाबरोबरच आपली डॉक्टरांनी दिलेली औषधेही सुरू ठेवावी. स्तोत्रमंत्र आणि विज्ञान म्हणजे पूर्व पश्चिमेचा संगम असे आपले खरेखुरे मत असते, पण हे खरे नाही हे आपल्याला माहीत नसते. स्तोत्रमंत्र, ध्वनिशास्त्र आणि माणसांचे चित्त यांचा आपल्या पूर्वजांनी घडविलेला असा सुरेल संगम कवितेत पाहायला मिळतो. आपल्याच संस्कृतीच्या या अद्भुत वैशिष्ट्यांचा आपल्यालाच पत्ता नसतो. स्वामी सवैतानंद हे उच्च शिक्षणोत्तर संन्यासी आणि म्हणूनच स्तोत्रमंत्रात दडलेले विज्ञान समजावून सांगणारी योग्य अधिकारी व्यक्ती आहे. कोणतेही यंत्र, मंत्र किंवा स्तोत्र यामध्ये एक विशिष्ट दैवी अदृश्य शक्ती असते. ही शक्ती सुप्त अवस्थेत असते, म्हणजेच ती हालचाल करत नाही जोपर्यंत तिला साधकाच्या मानसिक शक्तीने जागृत केले जात नाही तोपर्यंत. साधे उदाहरण देते. तुम्ही कारखान्यात एखादे मशीन किंवा इंजिन पाहिलेले असेल. जोपर्यंत त्या मशीन किंवा इंजिनला लाईटचा करंट दिला जात नाही तोपर्यंत ते चालू होत नाही. लाईटचा करंट दिला की ते चालू होते आणि आपले काम सुरू करते. अगदी तसेच जोपर्यंत एखाद्या यंत्राला, मंत्राला किंवा स्तोत्राला साधकाच्या मानसिक शक्तीने जागृत केले जात नाही तोपर्यंत ते आपले काम करत नाही. यामध्ये यंत्र, मंत्र किंवा स्तोत्र हे कारखान्यातील मशीनसारखे समजा आणि साधकाची मानसिक शक्ती ही लाईटचा करंट समजा. मनात विचारांची शक्ती प्रचंड प्रमाणात पाहिजे. जेवढी साधकाची मानसिक शक्ती प्रचंड प्रमाणात असेल तेवढ्या प्रमाणात त्या मंत्र, स्तोत्र किंवा यंत्रातील शक्ती जागृत होते. तर आता आपण ज्ञानेश्वरीच्या 18व्या अध्यायातील पहिल्या 5 ओव्या ज्या आपले त्वचेचे आजार बरे करतात त्या पाहू. जय जय देव निर्मळ निजजनाखिल मंगळ जन्मजरा जलद जाळ प्रभंजन. जय जय देव प्रबळ विदळिता मंगळकुळ निगमागमद्रुमफळ फलप्रद. जय जय देव सकल विगत विषय वत्सल कलितकाळकौतूहल। कलातीत। जयजय देव निश्चळ। चलितचित्तपानतुंदिल। जगदुन्मीलनाविरल। केलिप्रिय। जयजय देव निष्कळ। स्फुरदमंदानंदबहळ। नित्यनिरस्ताखिलमळ। मूळभूत।
तर या आहेत त्या 5 ओव्या ज्याने आपले त्वचेचे आजार बरे होतील. या 5 ओव्या तुम्ही रोज 8 ते 10 वेळा श्रद्धेने म्हणा, तुम्हाला नक्कीच बरे वाटेल. धन्यवाद.